नातं विश्वासाचं असतं, पण तोच विश्वास जर फसवणुकीचं हत्यार ठरला तर? इंदापूर तालुक्यातील म्हसोबाची वाडी गावात घडलेली ही घटना केवळ एका जमिनीच्या व्यवहाराची नाही, तर नातेसंबंध, वृद्धांचे संरक्षण आणि सरकारी यंत्रणेच्या सजगतेवर प्रश्न उपस्थित करणारी आहे. आज आपण पाहणार आहोत, नातवानं आजीची जमीन कशी विकली, या फसवणुकीमागची साखळी काय होती आणि यातून समाजानं काय धडा घ्यायला हवा. 80 वर्षीय गोदाबाई नानासाहेब चांदगुडे एक साधी अडाणी, सरकारी योजनांवर अवलंबून असलेली वृद्ध महिला. तिचाच नातू प्रीतम मंडलिक सरकारी योजनेतून दरमहा 1,500 रुपये मिळवून देतो असं आमिष दाखवून तिला थेट दुय्यम निबंधक कार्यालयात घेऊन जातो. जवाहर रोजगार योजनेचे पैसे मिळणार आहेत असं सांगत फोटो, अंगठा आणि त्या विश्वासावर 29 गुंठे जमीन विकली जाते. आजीला काहीच कळत नाही, व्यवहार पूर्ण होतो. या प्रकरणात लक्षात येणाऱ्या धक्कादायक बाबी: वृद्ध महिला, अशिक्षितपणा, नातवावर अंधविश्वास, सरकारी योजनेचा खोटा आधार, दस्त न समजता अंगठा, हे सगळं म्हणजे सॉफ्ट टार्गेट शोधून आखलेली फसवणूक आहे. इतकंच नाही तर जमीन विक्रीचे पैसे खात्यात जमा, त्यानंतर तेही काढून घेतले. खर्चासाठी फक्त 1500 रुपये देऊन गप्प बसवले. या घटनेचा सगळ्यात धक्कादायक भाग म्हणजे आरोपी केवळ बाहेरचे नाहीत, नातवाचच कटात सहभागी आहे. आज प्रश्न असा आहे, वृद्ध पालक, आजी आजोबा सुरक्षित आहेत का? नात्यांवर अंधविश्वास ठेवणं धोकादायक होतंय का? कुटुंबातच वृद्धांची आर्थिक लूट होतीये का? या प्रकरणात फसवणूक, संगनमत, बनावट माहिती, विश्वासघात अशा गंभीर कलमात गुन्हा दाखल झालाय. तपास सुरू असून दस्तऐवज, बँक व्यवहार, साक्षीदार या सगळ्यांच्या आधारे पुढील कारवाई होणार आहे. ही घटना आपल्याला एक कठोर वास्तव दाखवते. वृद्धांनी कोणत्याही कागदावर सही, अंगठा देताना सावध राहावं. कुटुंबियांनी वृद्धांच्या व्यवहारात लक्ष घालावं. सरकारी कार्यालयांनी वृद्धांशी स्वतंत्रपणे संवाद साधावा. कारण जमीन गेली तर परत मिळू शकते, पण विश्वास तुटला की नाती कायमची जखमी होतात. आज प्रश्न असा आहे, फसवणूक करणारे आपलीच नातवे आपल्याच नात्यातील असतील तर वृद्धांनी विश्वास ठेवायचा तरी कोणावर? आपलं मत कमेंटमध्ये नक्की मांडा. व्हिडिओ शेअर करा, कारण ही बातमी नाहीये, इशारा आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.